कल करे सो आज कर, आज करे सो अब, पल में प्रलय होय री, बहुरी करेगो कब. जे आपल्याला उद्या करायचे ते आजच केलं पाहिजे आणि जे आज करायचे ते आत्ताच केलं पाहिजे. आपल्याला अभ्यास करायचा आहे, आपल्याला आईवडिलांना आनंद द्यायचा आहे, आपल्याला आईवडिलांचा, गुरुजनांचा रिस्पेक्ट करायचा आहे, तो पुन्हा नाही. हा काळ आहे शिकण्याचा, घडण्याचा, संस्कार करण्याचा. एक जत्रा होती, त्या जत्रेमध्ये वडिलांसोबत एक मुलगा गेला. वडील गरीब होते. ज्यावेळेस फिरण्यासाठी जत्रा तो गेला, त्यावेळेस वडिलाच्या हाताला धरून तो एका एका गोष्टीकडे पाहत होता. वडिलांना आग्रह धरत होता, "पप्पा, मला रहाट पाळण्यामध्ये बसायचंय." "अरे बाळा, माझ्याकडे पैसे नाही आहेत." "नाही पप्पा, मला बसायचंय, रहाट पाळण्यात बसायचंय." म्हणून तो नाचू लागला. जिलेबीचा तो गाडा बघितला, "पप्पा, मला गोड जिलेबी खायची, मला जिलेबी द्या." अरे पप्पा म्हणले, "अरे, आपण खूप गरीब आहोत, माझ्याकडे 10 रुपये नाहीत आणि हे तुला कसं देऊ? आपल्याला जाण्यासाठी आणखीन पैसे लागणार आहेत." "पप्पा, मला त्या रेल्वेमध्ये तरी बसवा, पप्पा, मला त्या मौत का कुवा तरी दाखवा, काहीतरी करा. आणि काय उपयोग आहे तुम्ही असून मग, जर माझा हट्ट तुम्ही पूर्ण करत नाही?" असं करता करता तो रडू लागला आणि तो नाराज झाला. "मला फक्त ते पाहिजे म्हणजे पाहिजे, मला बाकी काही नकोय." आणि असं करता करता 2 मिनिटामध्ये वडिलांचा हात निसटला. वडील बाजूला झाले त्या गर्दीमध्ये, मुलगा बाजूला झाला आणि 2 मिनिटानंतर रडता रडता त्याच्या लक्षात आलं की माझे वडील माझ्या सोबत नाहीयेत. इकडे तिकडे बघू लागला, कावरा बावरा झाला आणि एकच टाहो फोडत होता, "बाबा, बाबा, कुठं हो तुम्ही?" बाबा काही दिसत नव्हते. मग आजूबाजूची जी मोठी माणसं होती त्यांनी त्याला जवळ घेतलं, "अरे रडू नको, आपण तुझ्या बाबाला शोधू ना." एक जण म्हणाला, "काय पाहिजे तुला? पाळण्यामध्ये बसायचंय का? मी पैसे देतो, तू पाळण्यामध्ये बस, तू रडू नको." तो म्हणला, "नाही, मला पाळणा नकोय, मला माझे बाबा पाहिजेत. माझे बाबा माझा हात सोडून गेलेत, माझे बाबा हरवलेत." "अरे तू रडू नको, तुला जिलेबी पाहिजे का? मी माझ्या पैशानं देतो." "नाही, मला नकोय, मौत का कुवा नकोय, मला रहाट पाळणा नकोय, मला फक्त माझे बाबा पाहिजे."
जो मुलगा वडील असताना हट्ट करत होता, मला रहाट पाळण्यात बसायचंय, मला जिलेबी खायचे, मला मौत का कुवा बघायचंय, तोच मुलगा आता फक्त त्याला बाबा पाहिजे होते, फक्त त्याला वडील पाहिजे होते, बाकी काही नको होतं. लाख रुपये जरी दिले तरी नको होतं. विद्यार्थी मित्रांनो, या गोष्टीमधून आपण काय शिकतो? आपले आई, आपले वडील, आपण त्यांच्याकडे हट्ट करतो, त्यांना दुखावतो, परंतु ज्यावेळेस ते नसतात ना, त्यावेळेस आपल्याला फक्त ते पाहिजे असतात. शाळेमध्ये असताना आपल्याला तेवढी कदर नाही वाटत, पण ज्यावेळेस आपण शाळेमधून बाहेर जातो ना, पुन्हा आपल्याला वाटतं, नाही, मला माझी शाळा पाहिजे, ते वर्गमित्र पाहिजे, ते गुरुजी पाहिजे. अर्थात आपण ज्या घडीमध्ये जगतो, ज्या वर्तमान काळात जगतो, त्या वर्तमान काळात जगा. त्या काळाची, त्या वर्तमान स्थितीची जी स्वप्न आहेत, जी गरजा आहेत, त्या पूर्ण करा. जिथं आहात तिथं भरपूर प्रेम द्या आणि आदर करा. धन्यवाद.